नमस्कार, मी अभिजीत करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तिसऱ्या फेजचं वोटिंग जे आहे ते संपायला अवघे काही तास राहिलेले आहेत आणि त्याआधी आपल्याकडे एन सी पीचे उमेदवार शशिकांत शिंदे सो साहेब आपल्यासोबत आहे. शिंदे साहेब, खूप खूप स्वागत आहे. जबरदस्त निवडणूक झाली, अटीतटीची झाली. एवढा चुरशीची निवडणूक याच्या आधी तुम्ही कधी बघितली होती साताऱ्यात?
नाही, लढत आज काल पण नव्हते आणि आज पण नव्हते. मागच्या वेळा सुद्धा तीन वेळा खासदार उदयनराजे ज्यावेळेला एन सी पीतून उभे राहिले त्यावेळेला ते जिंकून आले होते. ज्यावेळेला त्यांनी एन सी पी तोडली त्यावेळेला श्रीनाथ पाटलांनी त्यांना पराभूत केला. आत्तासुद्धा अटीतटीची ही निवडणूक होऊ शकत नाही. ही निवडणूक खरं म्हटलं तर लोकांनी हातामध्ये घेतली आणि ही निवडणुकीचा निकाल हा लोकांनी लावायचा आणि त्यांनी करायचा ठरवलेला आहे.
मी अटीतटीची यामुळे म्हटलं कारण की गेल्या काही लोकसभा म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव नंतर हा लोकसभा मतदारसंघच तुमच्या ताब्यात आहे एन सी पीच्या, पण ही पहिली वेळ आहे की ज्यावेळेला आमदार एका बाजूला आहेत आणि उमेदवार एकच आहे आणि तो एका बाजूला, म्हणजे Sharad Pawar साहेब तुम्ही एका बाजूला आहेत आणि बाकीचे सगळे महायुतीचे आमदार, चार पाच आमदार, त्याच्यामध्ये एक उपमुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री या गावचेच आहेत. तर एवढी सगळी यंत्रणा आहे.
नाही, ही खरी वस्तुस्थिती आहे की पूर्वी संपूर्ण जिल्हा आमदार खासदारांचा एन सी पीचा असायचा. यावेळा कागदावर ते बलाढ्य होते नेते म्हणून. आम्ही एक दोघं जण होतो, दोघं तिघं जण, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि त्याच्यामध्ये, आणि मग त्यामुळे ही लढाई कशी होईल अशा प्रकारची चर्चा होती. आणि खरोखर आहे की या वेळा पण तुम्ही एक बघितलं नाही की आमच्याकडे माणसं नेते कमी असताना सुद्धा आमची तिकीट लगेच जाहीर झाली. त्यांच्याकडे एवढी ताकद असताना सुद्धा त्यांची तिकीट झाली झाली नव्हती लवकर, आणि हे झालं नाही. त्याचबरोबर आम्हाला विश्वास होता लोक पवारसाहेबांच्या आणि महाविकास आघाडीच्या मागं आहे, आणि त्याचा प्रत्यंतर ह्या निवडणुकीला अगदी प्रचाराच्या सुरुवातीपासून ते प्रचाराच्या अगदी शेवटच्या सभेपर्यंत आणि आत्ता मतदान होईपर्यंत प्रचंड प्रमाणामध्ये लोकांनी उत्साहाने या ठिकाणी मतदानापासून ते अगदी प्रचारापासून भाग घेतला आणि इतिहास घडवला आहे.
तुमच्यासाठी पण निवडणूक वेगळी होती कारण तुमच्यावरती बरेच आरोप झाले, तुमच्यावरती गुन्हा पण दाखल झाला, कारण तुम तुमच्या तुमच्यासाठी पण चॅलेंजिंग होती ही निवडणूक.
नाही, ह्या बाबतीमध्ये मुंबई तकनी लोकांच्या समोर सत्यावर एक वेगळी मुलाखत माझी घ्यावी, मी पुराव्यासकट देतो. कसं आहे की राजकारणाची पातळी किंवा राजकारणाची लोकशाही ही धोक्यात आलेली आहे. आज तुम्ही जर बघितलं की निवडणुकीच्या वेळेला मी अर्ज भरल्यानंतर रात्री दीड वाजता माझ्या एफ एस I दाखल केला आणि तो एफ एस I दाखल केल्यानंतर त्याच्या अगोदर पण एक केस गुन्हा दाखल केला ज्यात काही संबंध दोन्हीचा नाही. पण शेवटी कसं आहे की उभाच राहू नये आणि मग त्यांनी माघारच घ्यावी म्हणून हा केलेला प्रयत्न होता. मी ठाम होतो, मी परिणामाचा विचार न करता, तुम्हाला माहिती आहे मी कधी परिणामाचा विचार करत नाही. मी ठाम होतो की पवारसाहेबांनी आदेश दिला की आपण उभं राहिलं पाहिजे, त्याप्रमाणे उभं राहिलो. आणि ती अटीतटीची तो वेळ होता, परंतु त्यांना पण कल्पना होती, कदाचित त्यांनी अटक करण्याचा प्रयत्न केला असता तर मला याच्यापेक्षा चांगल्या प्रकारचा मताधिक्य मिळालं असतं, असं लोकांची चर्चा आहे.
तुम्हाला असं वाटतं की त्यामुळे तुमच्यावरची कारवाई टळली?
नाही, आता त्यांनी कारवाई एकतर दोन पद्धतीने होते की एक तर मग बदनाम करायचं, गुन्हा दाखल केला, मग हे असे भ्रष्टाचार. माझ्यावर एकच फक्त अख्ख्या प्रचार सभेमध्ये माझ्यावर एकच आरोप चालला होता भ्रष्टाचाराचा. भ्रष्टाचार केला, मग जामीन का घेतला, भ्रष्टाचार केला. आणि विशेष म्हणजे मी आता कोणा बोलत नाही, ते नेते मोठे मंडळी आहेत, त्यांच्यावर पण बरेच गुन्ह्याचे दाखल आहेत. मग आम्ही असा आरोप करायचा होता का तुमचे पण गुन्हे दाखल झाले तर तुम्ही पण तसेच आहात का? पण शेवटी आम्ही मी कोणावर टीका केली नाही, मी आपला सरळ मार्गी आशीर्वाद घेत जनतेचा गेलो. आणि जन
तुम्हाला अजितदादांबद्दल बोलायचं होतं. अजितदादांबद्दल.
नाही, सातारा जिल्ह्याने माझ्यावर जो आरोप केले त्यांच्याबद्दल बोलतोय.
अच्छा, म्हणजे उदयनराजेंबद्दल.
हां, उदयनराजेंनी माझ्यावर आरोप केले. खरं म्हटलं तर मला दुःख एवढंच वाटलं. आणि विशेषतः पवार साहेबांवर पण त्यांनी आरोप केले. मला वाटतं पवार साहेबांनी त्यांच्यावर जेवढं प्रेम केलं तेवढं मला वाटतं नाही कोणी केलं असेल. मी त्या दिवशी सांगितलं होतं की त्यांना महाराष्ट्राच्यामध्ये नेतृत्व करावं अशा प्रकारची सूचनासुद्धा पवार साहेबांनी केली होती. दुर्दैवाने राजकारणामध्ये काही निर्णय घ्यायचे असतात, ते निर्णय घेत असताना ते विचारपूर्वक घेतले पाहिजेत. परंतु पवारसाहेबांवर टीका करताना, माझ्यावर टीका करताना मी त्यांचा प्रचार करत होतो. असो, शेवटी त्यांनी मला मी त्यांच्यावर टीका केली नाही, पण यांनी माझ्यावर टीका करताना हा तर विचार करावा तर शशिकांत कधीतरी आपल्याबरोबर फार प्रचार प्रमुख होता. पण राजकारणात काय असतं, माणसं लगेच बदलतात, याचा प्रत्यंतर आला असो, पण तो त्याचा काय मी दुःख घेतलं नाही, मी आपला प्रचार करत राहिलो.
या पाच वर्षात अशा अनेक गोष्टी बघायला मिळाल्या. म्हणजे तुम्ही त्यांचे प्रचार प्रमुख होतात, आता तुम्हाला त्यांच्या विरोधात लढावं लागलं. अजितदादा इथे तिकीट वाटप महाविकास आघाडीचे करायचं आहे, ते महायुतीसोबत आहेत. म्हणजे मकरंदआबा पाटील तुमच्यासोबत होते का? म्हणजे गेल्या काही सा एक वर्षभरापर्यंत ते आता तुमच्या तिकडे त्या बाजूला जाऊन बसलेले आहेत. म्हणजे अशी वेगवेगळी चित्रविचित्र परिस्थिती जनतेला जशी बघायला मिळाली तशी तुम्हाला पण अनुभवायला मिळाली.
शंभर टक्के शंभर टक्के ते अनुभवाला मिळाले. खरं म्हटलं तर काय होतं राजकारणाच्या, हां अजून नाही, आता हे निवडणूक संपले होतील.
भेट झाल्यानंतर तुमचे गप्पा होतात का याच्याबद्दल? याच्याबद्दल गप्पा होतात का भेट झाल्यानंतर?
असं आहे की याला एक आहे, इतके वर्ष बरोबर असलेली माणसं, भाजपचा जे हेतू होता तो साध्य झाला, त्यांना हा जिल्हा फोडायचा होता. जिल्हा फोडताना जे जे काय कृत्य करायच्या ते केल्या होत्या. मी ठाम होतो, मी परिणामाचा विचार केला, पण मी सांगितलं पवार साहेबांना मी सोडणार नाही. आणि मला वाटतं की मी तुम्हाला खरं सांगू, मी पवार साहेबांना न सोडण्याचा घेतला निर्णय हा माझ्या विजयाचा शिल्पकार होईल असं मला वाटतं.
मला मला एक गोष्ट सांगा, तुम्ही म्हणालात की परिणामांची चिंता करणार नाही, कारण मी हा प्रश्न धैर्यशील मोहितेंना पण विचारला होता. निवडणुकीत नाही, निवडणुकीनंतर पण कदाचित अशा कारवाया होऊ शकतात आणि तुम्हाला त्या माहिती आहेत की कशा पद्धतीनं कारवाया होतात. तुम्ही मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये काय कारवाया चालू आहेत सध्या बघितले देशभर. तुम्हाला असं नाही वाटलं की अरे बरेच मोठे मोठे नेते आता याच्यापासून बचावाचा प्रयत्न करतात, आपण पण थोडं लांब राहावं?
माझ्याकडं तर चार हजार कोटीचा घोटाळा टाकला आहे, कमी नाही.
मग चार हजार कोटीचा घोटाळा असता तर मी भाजपमध्ये जाऊन लगेच वॉशिंग मशीन जरा स्वच्छ झालो असतो. पण विषय कसा आहे, विषय असा आपण बघा, मी माझ्या तत्वाचा एक विषय आहे, आपण ज्या जनतेच्या नेतृत्वावर पंचवीस वर्ष काम करतोय, उद्या त्या जनतेला जर अंधार दिसत असेल आणि आम्ही लोकप्रतिनिधी स्वतःचा स्वार्थ बघण्यासाठी गेलो तर लोकशाही राहणार नाही. विरोधात कोणतरी असायला पाहिजे, कोणतरी बोललं पाहिजे. आणि मला वाटतं की माझं वैयक्तिक मत, माझं मन मला सांगत होतं की भविष्यामध्ये लोकांमध्ये समजा हे सरकार आलं भाजपचं किंवा आता ते चाललंय राजकारण, त्यामध्ये आलं तर सामान्य लोकांचं काय, त्यांचं मग आवाज कोण जर उठवायला राहिला नाही तर काय होणार. म्हणून मी मनाची म-, निश्चय केला होता उद्या कदाचित निवडणुकीनंतर सुद्धा काय कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये प्रयत्न करतील. आणि हल्ली लोकशाहीमध्ये निवडून आल्यापेक्षा निवडणूक कशी घालवायची याला फार महत्त्व दिलं जातं आणि तशा प्रकारचं राजकारण केलं जातं.
आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे की मला विचारायचं तुम्हाला, कारण की आपल्या या जिल्ह्यावरती जसं हा जिल्हा चौदा एकोणीसमध्ये सुद्धा मोदींची लाट असताना सुद्धा तशा पद्धतीनं भाजपला जिंकता आला नव्हता, त्यामुळे यावेळेला ताकदसुद्धा मोठी होती. पण तुमच्यासमोर जे आव्हान होतं ते मध्यम वर्ग की जो बऱ्यापैकी आकर्षित झालेला आहे, त्यांना मोदींनी केलेला विकास आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना आकर्षित करतात. आणि दुसरा आहे जो युवा वर्ग अठरा ते तीसमधला की ज्यांना हिंदुत्व, राम मंदिर, कलम तीनशे सत्तर या सगळ्या गोष्टींबद्दल आकर्षण आहे आणि त्यांना असं वाटतं की भाजप वायदे पूर्ण करतं. ह्या दोन चॅलेंजेसना तुम्ही या जिल्ह्यामध्ये कसं टॅकल केलं?
तुम्हाला खरं सांगू का, खरं या विषया संदर्भामध्ये कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. मी असं म्हणत नाही, खरं म्हटलं जाती धर्म बोलणं बरोबर नाही. हा सातारा जिल्ह्यामधलं एक तत्व होतं. ह्या जिल्ह्यामध्ये कधी जाती दंगा झाला नाही, पण गेल्या एक दोन वर्षापासून सातारा जिल्हा अशांत करण्यात येतो. त्याची काही कारण नाही. आमची मुलं छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दलचं दृढ विश्वास आणि प्रेम असणारी, श्रद्धा असलेली मंडळी आहे. त्यांचा कधीतरी वापर होतो का याचा विचार केला पाहिजे. आता हे पटवून देणं फार अवघड आहे. एका दुसरा विषय असला तर आम्ही पटवून देऊ शकतो, पण ही सत्य गोष्ट नाकारता येत नाही की त्यावेळेला काही लोक अशा मुलांचा, आमच्या लोकांच्या विचारचा, भावनेचा विषय घेऊन त्याला राजकीय रंग देतात. हे सर्वात दुर्दैव आहे. आणि आम्ही देशाची प्रगती करतो, आम्ही सांगतो जगामध्ये आम्ही आता महासत्ता होणार आहे, जगामध्ये एवढे मोठी पॉवर झालेली आहे, हे झालं त्याला, मग आम्ही एवढी पॉवर होत असताना मग आम्ही ह्या विषयावर का जातो मला अजून कळत नाही. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मतं का मागत नाही? दोन हजार एकोणीसला विकासाच्या मुद्द्यावर मतं मांडली आणि आत्ता मागताना तुम्ही वैयक्तिक टीकावर केला, म्हणजे Sharad Pawar अतृप्त आत्मे, Sharad Pawar आंनी काय दिलं, हे आरोप जनतेला नाही पटत. म्हणून माझं असं म्हणणं आहे की हा विचार कुठे बदल आणि जनजागृती करणं गरजेचं आहे, कोणीतरी करणं गरजेचं आहे. आज मूलभूत लोकांचे प्रश्न बाजूला पडलेले आहेत आणि मूलभूत प्रश्न बाजूला पडून जाणीवपूर्वक फार मोठं डोकं लावून ह्या देशाची सत्ता लोकं वापरत आहेत. जाणीवपूर्वक त्या काळामध्ये कशा पद्धतीने त्या पद्धतीने राजकीय फायदा, ते पण मला तर असं वाटावं लागेल, चला ठीक आहे, मग तरुण वर्ग, मध्यम वर्ग, सुशिक्षित वर्ग यांना तुम्ही बोलत आता, निदान त्यांच्या फायद्याचा तरी काहीतरी निर्णय घ्या ना. एक निर्णय दाखवावा, एक निर्णय.
एक उदाहरण देतो, म्हणजे आमचा मुलगा ग्रॅज्युएट झाला, आता त्याला जॉब अग्निवीर वगैरे आहे, नंतरचा विषय सांगतो, हा विषय कधी आला नाही, तुम्ही एकदा तुम्ही त्या विषयावर चर्चा घडवा, हे लोकांना पटणं गरजेचं आहे. पूर्वी एखाद्या शासकीय कर्मचारी म्हणून नोकरीला लागलेला किंवा मोठ्या कंपनीत लागलेला नोकरीला लागलेला त्याची नोकरीची शाश्वती असायची. हल्ली त्याला पॅकेजवर खरेदी केलं जातं. हे फार सिरियस आहे. मी कामगार नेता आहे, पण मी तुम्हाला सिरियसली सांगतो, म्हणजे त्याला काढायचा कधी अधिकार तो त्यांना असतो. म्हणजे ऐन पंचवीस पंधरा वर्ष काम केल्यानंतर त्याला सांगते तुझा पॅकेज संपलं, तू रिटायर हो. ते चुकीचे आहेत आणि हे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अवलंबलं जात आहे, हे सर्वात दुर्दैवाचं आहे. अनेक प्रश्न आहेत त्याच्यावर यांनी कोणी बोललं नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आता आमच्याकडे प्रचाराला जायचो तेव्हा शेतकरी म्हणायचे अहो डिझेलचा पेट्रोलचा दर वाढला, पण खताचा पण दर वाढला, रासायनिक खतं वगैरे बाकी सगळ्या याच्यात दर वाढले, ही लोकांमध्ये नाराजगी होती ना. ह्या मूलभूत विषयाला बाजूला ऐन निवडणुकीला आम्ही करतो आणि निवडणुकीला लोकंसुद्धा मग भावनेच्या आहारी जातात आणि त्याप्रमाणे ते अडकून जातात, मग त्याचा फायदा ही लोकं होऊन सत्तेच्या वर जातात. मला पण अभिमान आहे की या निवडणुकीला अशा कुठल्याही भावनेच्या आहारी लोकं गेली नाही आणि लोकांनी ठरवलं की आता हे फसवत आहेत, त्याच्या विरोधात निर्णय घेतला. मी निमित्त आहे, मी फार मोठा राजकीय नेता आहे असं काही नाही, मी साध्या कुटुंबातला एक साधा कार्यकर्ता आहे. लोकांनी आणि पवारसाहेबांनी प्रेम दिलं, सातारच्या जिल्ह्यातल्या लोकांनी प्रेम दिलं, महाविकास आघाडी नेत्यांनी प्रेम दिलं. मी निमित्त आहे, पण लोकांना निमित्त स्ट्रॉंग पाहिजे नव्हता. समोर तुमचा जो पर्याय आहे त्याच्यावर समोर जर स्ट्रॉंग पर्याय आला तर लोकांना विश्वास वाटतं. कधी नव्हतं आमच्याकडे उमेदवाराची बा कंपॅरिझन झालं, बाय गॉड, देवा शपथ विचारून घ्या कोणाला, कधी नव्हतं कंपॅरिझन झालं. मग हे वेळ देऊ शकतात का, हे वेळ देऊ शकतात, मग हे किती वेळा भेटले, हे किती वेळा बोलतात, मग ह्यांचा परफॉर्मन्स काय असणार आहे लोकसभेचा, ह्यांचा काय असणार आहे. हे साध्या साध्या लोकांनी, मी कराडला सभेला जातो, लोक याच्यावर चर्चा करायची भाषणात पाच वर्षात आम्ही भेटू शकतो का नाही करता, हा लोकांचा विचार हा बदलाचा विचार होता आणि तो मला ह्यावेळेला मला वाटतं दिसून आलेला आहे.
वाढलेल्या मतदानाबद्दल काय सांगाल? कराडमध्ये वाढले, कोरेगावमध्ये वाढले, साताऱ्यात वाढले, टक्का वाढलाय. पहिल्या दुसऱ्या फेजमध्ये कमी असल्याचा टक्का बघायला मिळतो, तिसऱ्या फेजमध्ये विशेषतः या लोकसभा मतदारमध्ये वाढले.
त्याला नाही, आम्ही आम्ही आव्हान करत होतो प्रत्येक सभेमध्ये आणि विशेषतः शासनाच्या प्रशासनाने सुद्धा यामध्ये मतदानाचा टक्का वाढावा म्हणून मनापासून प्रयत्न केला. म्हणजे आता निवडणुकीला मतदान चालू आहे तेव्हा पण ते घराघरामध्ये लोकं जात होती. हा एक पंडा. दुसरा एक होता, जेव्हा लोकं स्वयंस्फूर्तीने उभं राहतात, उत्स्फूर्तपणे येतात, तेव्हा टक्का वाढतो. आणि मला वाटतं की उत्स्फूर्तपणाने किंवा निराशा, टक्का कमी व्हायला निराशा असते, टक्का वाढायला उत्स्फूर्तपणा असतो. मला वाटतं की लोकांच्या मनामध्ये उत्स्फूर्तपणा जेव्हा उभा राहिला याचाच अर्थ असा होतो की लोकांमध्ये काहीतरी परिवर्तन करण्याची तयारी आहे.
चार जूनचा रिझल्ट काय असणार आहे, काय मार्जिन तुम्हाला अपेक्षित आहे? तुम्ही पण विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे, विरोधी उमेदवारांनी पण विजयाचा विश्वास व्यक्त केला.
मी मार्जिनवर बोलणार नाही, कदाचित चमत्कार होऊ शकतो, परंतु मला विश्वास आहे दिल्लीमध्ये सातारची तुतारी वाजेल.
हे होते शशिकांत शिंदे, ज्यांनी आता मतदान संपता संपता सांगितलेलं आहे की ही निवडणूक त्यांनी नेमकी कशी लढली, कुठल्या मुद्द्यांवर लढली, कुठले मुद्दे महत्त्वाचे होते आणि नेते गेल्यानंतर सुद्धा केवळ कार्यकर्त्यांच्या बळावरती निवडणूक लढताना त्यांना काय काय अनुभव आला हेही त्यांनी सांगितले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चार जूनला तुतारी वाजेल याचा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन किरणसह अभिजीत, मुंबईतक.